प्रणिती शिंदे यांनी हिंदू नववर्ष निमित्त आयोजित शोभायात्रेत धरला फुगडीचा फेर. गुढीपाडव्याच्या निमित्ताने सोलापुरात हिंदू नववर्ष महोत्सव समितीच्या वतीने शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत सहभागी होत सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचे मनोभावे दर्शन घेतले. तसेच उपस्थित नागरिकांशी संवाद साधून हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
जय भवानी! जय भवानी! सियावर प्रभु रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय! श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग.
Hello hello.
आज यहाँ पे प्रभु रामचंद्र जी के मूर्ति का अनावरण हुआ है आदरणीय बंग जी के हस्ते. और हमेशा हर साल की तरह आज हमारी हिंदू जनजागृती यात्रा निकली है बाळी वेसपासून आणि आपण सगळ्यांनी स्वागत केलं. अतिशय सुंदर रामलल्लाची ती मूर्ती आहे आणि आज आपण सगळे कसबाच्या बाहेर आहोत. गणपतीकडून आपण राम भगवानची आरती करत आहोत. उद्या गणगौर आहे आणि त्यासाठी पण सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. सॉरी, माझा घसा बसला. सगळ्यांना मनापासून आजच्या नवीन हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ दे अशीच मी प्रभू रामचंद्रजींच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.